आज gurupurnima, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर माग मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की गुरुपद वगैरे घरच्या घरी कसं घ्यावे, तर तुम्ही दिवसभरात कधीही गुरुपद घेऊ शकता. पूर्ण दिवस पौर्णिमेचा आहे आणि ज्यांना गुरुपौर्णिमेपासून अकरा गुरुवारचे व्रत वगैरे करायचे असेल तर ते नक्कीच करू शकतात. तसेच ज्यांच्या अकरा गुरुवारचे उद्यापन आहे तेही उद्यापन करू शकतात. तसेच काहींना प्रश्न आहे की उद्या गुरुपौर्णिमेचा गुरुवार मग अकरा गुरुवारांमध्ये तो मोजायचा का? तर हो, स्वामी समर्थांचे गुरुवारचे व्रत करताना गुरुवार जर पौर्णिमेला आला तर तो मोजला जातो, कारण पौर्णिमा ही तिथी आहे आणि गुरुहार गुरुवार हा वार आहे. दोन्हींचा व्रतावर कोणताच परिणाम होत नाही. तसेच व्रत सुरू केले तरीही चालेल. मग उद्या तुम्ही अभिषेक करणार आहात, मग उद्या अशा काही सेवा आहेत आणि उपाय आहेत जे तुमचे गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत करतील, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही उद्या स्वामीचरित्र सारामृताचे एकदा आवर्जून पठण करायचे आहे. तसेच अकरा माळी स्वामीनामाचा जप करायचा आहे. तुम्हाला एका बैठकीत जमत नसेल तर दिवसभरात कधीही करू शकता. तारक मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे आहे. तसेच गुरुबळ मजबूत व्हावा, कुंडलीत दोष असेल तर स्वामी सेवेने खूप काही बदलेल, त्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर चौदावा व अठरावा अध्याय याचे पठण करायचे आहे. तसेच घोर कष्ट उद्धार स्तोत्रम याचे पठण करायचे आहे. मग ते एक तीन सात नऊ कितीही वेळा करा. तसेच तुम्ही दानधर्मही करू शकता. गुरुपौर्णिमेनिमित्त जास्तीत जास्त पिवळ्या रंगामध्ये करा. केळी, बेसन लाडू, पिवळ्या रंगामध्येच बुंदीचे लाडू, पिवळा फोडणीचा भात, हळद, बर्फी, पेढा काहीही दान करा किंवा पिवळा शिरा, अशा प्रकारे तुम्ही पिवळ्या गोष्टींमध्येच दान करा. अन्नदान करा, खूप पुण्य तुमच्या पदरी येईल. कोणाच्या ना कोणाच्या मुखात तुमचा एक घास जाईल. माणसाला पैशापेक्षा कोणाच्या तरी हातावर एकदा ना एकदा पाणी घालावे, याचं खूप पुण्य भेटतं. त्यामुळे कोणाचाही वाईट विचार करू नका, कोणाचाही वाईट बघू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ जरूर आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.